आढवली गुंतवणूक कोण करत सरकार शेतकरी करत का शेतकरी म्हणतो पैसे पाहिजे याचे पैसे पाहिजे मग साखरपुडे करा मग लग्न करायला ठीक आहे या शेतकार साहेब एकच मिनिटा बोला रेग्युलर कर्ज भरायचं भरायचं कर्ज घ्यायचं वाटत पाहिजे कर्ज तो तोपर्यंत काय भरायचं त्यापेक्षा मला एक सांगा आता हे मीडिया चालू आहे मीडिया असं बोलत नाही तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपयाच तरी सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला आता मोकडाच्या माध्यमातून तुम्हाला ला पैसे आहेत इरिगेशनला पैसे आहेत तुम्हाला क्रॉप ला पैसे आहेत शेततळाला पैसे आहेत सगळ्याला पैसे आहेत भांडवली गुंतवणूक कोण करत सरकार शेतकरी करतं का शेतकरी मग विभाजी पैसे पाहिजे याचे पैसे पाहिजे मग साखरपुडे करा मग लग्न करा भांडवली शेतकरी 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 शेतीमध्ये भांडवली गोष्ट